त्यात काल LSGने प्रथम फलंदाजी करून 238 धावांचा डोंगर उभा केला. पहिले 3 फलंदाज ADM Markram, Mitchell Marsh आणि निकोलस पुरन यांनी प्रत्येकी 47, 81 आणि 81 धावा केल्या आणि त्यांनी धावाचा डोंगर उभाच केला. ह्या मॅचमध्ये KKRच्या स्पिनर्सना खास करून एकही बळी मिळवता आला नाही. याचंच कारण की विकेट इतकी फ्लॅट बनवली आहे की त्यांना काही स्कोपच नाही आहे. 238 चेस करताना KKRच्या फलंदाजीने पण खूपच धडाकेबाज फलंदाजी केली होती, सुरुवात केली होती आणि त्यांच्या 12 षटकात 3 आउट 162 होते. म्हणजे त्यावेळेला ते जिंकण्याच्या मोडवर होते. म्हणजे त्यावेळी असं कोणाला वाटणार नाही की आपण हरू म्हणून. कालचा दुसरा सामना LSG विरुद्ध KKR असा ईडन गार्डनमध्ये झाला आणि या सामन्यात अपेक्षेप्रमाणे धावांचा डोंगर उभारला गेला. जवळपास 500 धावा झाल्या 40 ओव्हरमध्ये. आजकाल 400, 500, 600 अशा धावा सहज होत आहे. त्याचं कारण आहे की विकेट म्हणजे इतकी फ्लॅट विकेट बनवली जाते, ग्राउंड छोटं, बाउंड्री छोटी, आउटफील्ड फास्ट, त्यामुळे सगळं बॅट्समन ओरिएंटेड गेम होतोय की काय असं वाटतंय. आणि बॅट्समन ओरिएंटेडच गेम आहे व्हाईट बॉल. त्यात काल LSGने प्रथम फलंदाजी करून 238 धावांचा डोंगर उभा केला. पहिले 3 फलंदाज ADM Markram, Mitchell Marsh आणि निकोलस पुरन यांनी प्रत्येकी 47, 81 आणि 81 धावा केल्या आणि त्यांनी धावाचा डोंगर उभाच केला. ह्या मॅचमध्ये KKRच्या स्पिनर्सना खास करून एकही बळी मिळवता आला नाही. याचंच कारण की विकेट इतकी फ्लॅट बनवली आहे की त्यांना काही स्कोपच नाही आहे. 238 चेस करताना KKRच्या फलंदाजीने पण खूपच धडाकेबाज फलंदाजी केली होती, सुरुवात केली होती आणि त्यांच्या 12 षटकात 3 आउट 162 होते. म्हणजे त्यावेळेला ते जिंकण्याच्या मोडवर होते. म्हणजे त्यावेळी असं कोणाला वाटणार नाही की आपण हरू म्हणून. 3 आउट 162 12 ओव्हरमध्ये सगळ्यांनीच, ajinkya rahane, वरचे सगळे फलंदाज, सगळ्यांनीच खूप चांगला स्कोअर केला होता. परंतु पुढच्या 25 बॉलमध्ये जो सामन्याची कलाटणी देणारा जो क्षण होता तो होता पुढच्या 25 बॉलमध्ये KKRचे 4 फलंदाज आउट झाले आणि फक्त 23 धावा झाल्या. 3 आउट 162 वरून 7 आउट 187 झाला 16 ओव्हरमध्ये. हे होत असताना ज्या फलंदाजांना KKRने पाठवलं फलंदाजीला आणि ज्या फलंदाजाला मागे ठेवलं ते मला खूपच आश्चर्यकारक वाटलं. जो फलंदाज ज्याचा ट्रॅक रेकॉर्ड आहे, ज्यांनी एक हाती सामने जिंकून दिलेले आहेत आणि हे ग्राउंड आणि विकेट त्याच्यासाठी तो प्रसिद्ध आहे, त्या फलंदाजाला 8व्या नंबरवर पाठवून त्यांनी 15 चेंडूत 38 धावा केल्या. रिंकू सिंगला तुम्ही एवढं खाली का पाठवलं हा एक मोठा संशोधनाचा विषय ठरेल. आणि त्याच्यावरती सगळे अंगक्रिश रघुवंशी, अँड्रे रसल, रमणदीप हे सगळे जे फलंदाज होते त्याच्यावरती, आणि लेफ्ट हँड बॅट्समन आहे रिंकू सिंग, अनेक सामने एक हाती जिंकून दिलेले आहेत. मागच्याच वर्षीचं एक हे आहे की त्यांनी 5 बॉलमध्ये 5 सिक्स मारून त्यांनी मॅच जिंकून दिली होती. आणि आत्ताही जर पाहिलं तुम्ही या 38मध्ये त्याचे 36 धावा बाउंड्री आणि सिक्समध्ये होते. तर अशा फलंदाजाला तुम्ही खाली ठेवून त्या 25 बॉलमध्ये 24 धावा देऊन 4 बळी तुमचे गेले आणि तुम्ही रिंकू सिंगला खाली ठेवलं. मला वाटतं सामना तिथेच हारले KKR आणि ही खूप मोठी चूक झाली असं मला वाटतंय. LSGच्या गोलंदाजांनी बॉलिंग ठीक केली. <clears throat> त्यांनी नर्व्स ज्याला म्हणतो आपण ते त्यांनी ठेवले आणि 4 धावांनी एक अटीतटीचा सामना ते जिंकण्यात त्यांना यश मिळालं. तात्पुरता एवढंच. धन्यवाद.